हृदयस्पर्शी कथा. कमळा आजी आता थोडी थकली होती. वयाने नाही तर मनाने. साठ वर्षांच्या आसपास होती ती. गावी आजी आजोबा दोघेच राहायचे. कमळा आजीच्या नवऱ्याला सारा गाव नाथा आजोबा म्हणून ओळखत असे. नाथा आजोबा म्हणजे गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. अवघे आयुष्य नाकासमोर चाललेला माणूस तो. त्याच्या शब्दाला सारा गाव मान देत होता. गावी त्यांची पाच एकर शेती होती. पण आजी आजोबांनी शेतीमध्ये अपार कष्ट घेतले आणि पाच एकराचे दहा एकर शेती केली. महेश त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याला त्यांनी भरपूर शिकवले. त्याला चांगली नोकरी लागल्यावर तो नोकरीच्या निमित्ताने शहरात स्थायिक झाला होता. शहर तसे फार दूर नव्हते, पण वेळ मिळत नसल्याच्या सबबी देऊन तो फारसा गावी येत नव्हता. तो वर्षातून एकदा गावी त्याच्या मुलाबाळांसह चक्कर मारायला यायचा. कमळा आजी चातकाप्रमाणे महेशच्या येण्याची वाट बघायची. तिला नेहमी वाटायचं आपणसुद्धा महेशसोबत राहायला हवं. तसं महेशचंसुद्धा एक दोनदा त्याच्या वडिलांशी बोलणं झालं होतं की गावातील सगळी जमीन विकून तुम्हीसुद्धा शहरात राहायला चला म्हणून. पण नाथा आजोबांनी त्याला नकार दिला. संपूर्ण आयुष्य त्या गावात राहिले. त्या गावाशी त्यांची घट्ट नाळ जोडली गेली होती. तिथून बाहेर निघायला त्यांचे मन धजावत नव्हते. दोघेही आजी आजोबा या वयात देखील शेतीकडे भरपूर लक्ष देत होते. त्यामुळे त्यांना पैशांची कधीच अडचण भासली नाही. उलट महेश आला की नाथा आजोबा त्याच्या हातामध्ये काही ना काही रक्कम ठेवायचे. आजीची मुलाकडे राहण्याची इच्छा सोडून कुठलीही इच्छा आजवर अपुरी ठेवली नव्हती नाथा आजोबांनी. पण आजीला मात्र या गोष्टीमुळे आजोबांचा खूप राग आला होता. तिची मनोमन इच्छा होती की महेशसोबत शहरात राहायला जायची. मुलगा, सून, नातवंड यांच्यात रमून जायचं होतं तिला. पण आजोबा काही केल्या तयार होत नव्हते आणि त्यांना एकट्याला सोडून आजी जाऊ शकणार नव्हती. म्हणून तिची खूप चिडचिड व्हायची. आजोबांनी तिला बऱ्याच वेळा समजावून सांगितलं होतं, पण शेवटी आईचंच काळीज ते. पोराच्या ओढीने तिचे डोळे भरून येत होते. त्यामुळे ती आता आजोबांशी सतत हटकून वागायची. त्यांचा रागराग करायची. आयुष्यभर नवऱ्याला एकही उलट शब्द न बोलणारी आजी आता मात्र येता जाता आजोबांना सुनवायची. आजोबांना मात्र तिच्या मनाची घालमेल कळत होती, पण त्यांचाही नाईलाज होता. त्यांना गाव सोडवत नव्हते. असेच दिवस चालले होते. एके दिवशी नाथा आजोबा शेतात चक्कर येऊन पडले. आजीच्या आरडाओरडाने शेजारच्या शेतातील मजूर धावले आणि आजोबांना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले. पण तेथील डॉक्टरांनी आजोबांना मृत घोषित केले. कुंकवाचा धनी असा एकटीला माघारी सोडून गेल्याने आजीला खूप दुःख झाले होते. गावातील लोकांनी महेशला फोन लावून आजोबांची जाण्याची बातमी सांगितली. इतर नातेवाईकांनासुद्धा कळवण्यात आले. आजोबांचे सर्व विधी पार पडले. तेरावं झालं आणि महेशने आईला त्याच्यासोबत शहरात राहायला ये अशी गळ घातली. आजीची तर खूप दिवसांची इच्छा होती. महेश आजीला सोबत घेऊन गेला. कमळा आजी मनोमन सुखावल्या होत्या. मुलाच्या सहवासात राहण्याच्या कल्पनेनेच आजोबांच्या जाण्याचे दुःख फार हलके वाटायला लागले होते.
आजी मुलाकडे राहायला आली होती. घरातील एक अडगळीची खोली थोडी साफ करून आजींना देण्यात आली. आजी त्यात देखील समाधानी होती. आजी खूप आनंदाने तिच्या नातवंडांशी आणि सुनेशी वागत होती. आजीचा आनंद तिच्या चेहऱ्यावर अगदी ओसंडून वाहत होता. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. रात्री आजीच्या सुनबाईने आजीच्या जेवणाचं ताट आजीच्या खोलीत आणून दिलं. आजीला तिच्या खोलीतून महेश आणि त्याच्या बायका मुलांचं डायनिंग टेबलावर जेवणाचा संवाद अगदी स्पष्टपणे ऐकू येत होता. सर्वजण आनंदाने जेवत होते. पण आजीला मात्र त्यांनी त्यांच्यासोबत जेवायला बोलवले नाही. आजीला वाटलं की इथल्या वातावरणात अगदी नवीन आहे म्हणून सर्वांना समजून घ्यायला थोडा वेळ लागेल. आजी स्वतःची समजूत काढत होती. पण हा दिनक्रम आता रोजचाच बनला होता. आजीला रोजच खोलीत ताट आणून दिले जात होते. पुढे पुढे तर ताटात ताज्या अन्नापेक्षा शिळं अन्नच जास्त यायला लागलं. घरी पाहुणे येणार असले की आजीला सौम्य शब्दात खोलीतून बाहेर न येण्याची ताकीद मिळायची. आजी तिच्या नातवंडांशी गप्पा मारायला गेली की ते तिला टाळत निघून जात. सुनबाईसुद्धा अगदी मोजकेच बोलायची. ते जिथे राहायचे तो फ्लॅट असल्याकारणाने शेजारीपाजारी जाऊन बोलायची काही पद्धतच नव्हती. आता आजी अधूनमधून खाली बगीच्यामध्ये पाय मोकळे करायला जाऊ लागली. एकदा आजी अशीच पाय मोकळे करायला बागेत गेली होती. तिथे काही वेळाने त्यांची सूनबाई देखील तिच्या मैत्रिणींसोबत बगीच्यामध्ये आली. तिच्याकडे बघून आजीने तिला हाक मारली. मात्र तिने साफ दुर्लक्ष केलं. ती आजीच्या समोरून गेली पण आजीकडे ओळखीचा एक कटाक्ष देखील तिने टाकला नाही. आजीला कसंतरीच वाटलं. पण कुणाला काही बोलण्याची सोय नव्हती. कारण सासू आणि सुनेमध्ये कधीच मोकळा संवाद होत नव्हता. महेश तर नेहमी कामातच असायचा. आजीचा जीव अगदी गुदमरल्यासारखा झाला होता. आता आजीला आजोबांची खूप आठवण येऊ लागली होती. त्यांनी गावीच राहण्याचा निर्णय का घेतला याचे कारण तिला आता कळाले होते. पण आजीने मात्र त्यांना समजून न घेता त्यांच्या शेवटच्या दिवसात त्यांच्याशी हटकून वागली होती. आता आजीला परत गावी जाण्याचे वेध लागले होते. ती तिथे जाऊन कशीबशी एकटी राहिली असती, पण इथे मात्र तिला कोंडल्यासारखे वाटत होते. इथे सर्वजण असूनही आजीला एकटं एकटं वाटत होतं. तिने महेशशी याबाबत बोलायचं ठरवलं पण आजीला महेशशी याबाबत बोलण्याची संधीच मिळत नव्हती. इतक्यात एके दिवशी महेश स्वतः आजीशी बोलायला तिच्या रूममध्ये आला. त्याने आधी आजीची विचारपूस केली. तो स्वतःहून आपल्याशी बोलायला आलाय म्हटल्यावर आजीला थोडं बरं वाटलं. आजीला वाटलं आपण उगाच परत गावी जाण्याचा विचार करत होतो.
आपल्या लेकाचं आपल्यावर खूप प्रेम आहे असं वाटून ती आनंदली. पुढील दोन तीन दिवस सर्व काही खूप काही चांगलं चालू होतं. आजीला आता सर्वांच्या सोबत जेवायला बोलवलं जात होतं. आजीची सूनसुद्धा आजीशी प्रेमाने बोलत होती. आजीही खूप खुश होती. पण तिच्या आनंदावर लवकरच विरजण पडलं, जेव्हा अनावधानाने तिने तिच्या मुलाचं आणि सुनेचे बोलणं ऐकलं. आजीची सून त्याच्या मुलाला विचारत होती की तुम्ही गावाकडील शेती विकण्याच्या कागदांवर आजीची सही कधी घेणार आहात म्हणून. त्या दोघांचं बोलणं ऐकून आजीला समजले होते की आजोबांनी गावातील शेत आणि घर आजीच्या नावाने केलं होतं. कदाचित त्यांना भविष्यातील गोष्टींचा अंदाज आधीच आलेला असावा. या वयात आजीला इतरांवर अवलंबून राहू लागू नये म्हणून आजोबांनी ही तजवीज आधीच करून ठेवली होती. कदाचित त्यांनी महेशला आजीपेक्षा चांगल्या पद्धतीने ओळखलं होतं. नाथा आजोबांच्या शेताजवळूनच एक मोठा हायवे रोड बनणार होता. त्यामुळेच शेताला चांगली किंमत भेटणार होती. त्यामुळेच महेशला खूप आधीपासूनच शेत विकायचे होते. त्या पैशातून तो स्वतःचा व्यवसाय वाढवणार होता. पण आजोबांनी कधीच त्याला शेत विकू दिले नाही. निदान त्यांच्या जिवंतपणी तरी तो शेत विकू शकला नाही. पण आजोबा गेल्यानंतर महेशने आजीला त्याच्यासोबत शहरात आणले आणि तेव्हा त्याला वाटले की तो आता आरामात शेती विकून टाकेल. पण नाथा आजोबांनी सर्व काही आजीच्या नावाने केले होते. हे सर्व त्याला कळाले तेव्हाच त्याने ठरवले की गोड बोलून आजीची सही मिळवायची आणि परस्पर शेती विकून टाकायची. त्यामुळे मागच्या दोन दिवसापासून आजींना ही स्पेशल ट्रीटमेंट दिली जात होती. आजीने महेश आणि त्याच्या बायकोचे बोलणे ऐकले तेव्हा तिला धक्काच बसला. महेश जर सरळ येऊन आपल्याला त्या कागदांवर सही करायला सांगितली असती तर कदाचित सही केली देखील असती. कारण तो त्यांचा एकुलता एक मुलगा होता आणि त्यांच्या माघारी त्या जमिनीवर त्याचाच अधिकार होता. पण तो स्वतःच्या आईच्या भावनांशी असा खेळेल याची कमला आजीने कल्पना देखील केली नव्हती. आजीच्या कुटुंबासोबत एकत्र राहण्याचे स्वप्न पार धुळीस मिळाले होते. जिथे पोटचा लेक केवळ स्वतःचा फायदा बघतोय तिथे सुनेकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? त्या दिवशी रात्रभर आजीला डोळा लागला नाही. त्यांनी मनाशीच काहीतरी ठरवलं आणि पहाटेच स्वतःचं सामान बांधून त्या कोणालाही काहीही न सांगता घरातून बाहेर पडल्या. त्यांनी सकाळची पहिली गाडी पकडली आणि त्या थेट गावी पोहोचल्या. गावातल्या घरात गेल्यावर आजीला खूप मोकळं वाटलं, कारण तिथे आजोबांच्या आठवणी होत्या. त्यांच्या सुखी आणि समाधानी आयुष्याचा साक्षीदार होत्या. हे घरच आता आजीचं सर्वस्व होतं. आजीने घरात गेल्यावर सर्वात आधी देवासमोर दिवा लावला आणि नाथा आजोबांच्या फोटोला नमस्कार केला. तिला क्षणभर वाटले जणू आजोबा स्वतः फोटोमधून तिच्याकडे समाधानाने पाहत आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.